नमस्कार. आदरणीय व्यासपीठ आणि इथे जमलेले माझे समस्त गावकरी मंडळींनो, आज इथे सभा ठेवलेली आहे आणि ही सभा आपल्या गावच्या विकासासाठी आहे. ह्या सभेतून आपल्याला गावचा सर्वांगीण विकास करायचा आहे. माझे नाव आहे आशा ब्रह्मदेव भाले, जिल्हा परिषद सदस्य म्हणून इथे मला उमेदवारी मिळालेली आहे. काकां काकांसोबत काकांना आणि मला ग्राम पंचायत समितीला मतदान करून प्रचंड बहुमताने विजयी करा ही नम्र विनंती आहे. आमचे चिन्ह आहे कमळ. ग्रामपंचायत सदस्य म्हणून मी तीन वर्ष काम केले आहे आणि हे काम करत असताना मला अनेक राजकीय अनुभव देखील आलेले आहेत आणि या तीन वर्षात भरपूर कामे केली आहेत आणि अजूनही पुढे जाऊन कामे करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करा आणि प्रचंड बहु कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा ही नम्र विनंती करते. एवढे बोलून माझे भाषण संपवते. जय हिंद.
जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराच्या मंत्री आपले मला काय फायली ओपन करायच्या आहेत त्या आपण करून द्याव्या, एवढीच विनंती या ठिकाणी करतो. कारण मित्रांनो, मी काम करतो म्हणजे काय मी मट काढून बसलेलो नाही भस्मी कापड घालून. माझ्या पुढे जर तुम्ही नाचत असाल तर त्याचं उत्तर मी तसंच देणार, एवढीच विनंती या ठिकाणी करायसाठी मी थांबलेलो आहे. एवढं मी काम करतो, कुणाच्या कामाला मी आलो नाही कधी, सांगा मला तुम्ही. मी कुठलं जातीपातीचं राजकारण कधी माझ्या आयुष्यात केलं नाही, करणार नाही. माझ्या आई वडिलांनी ते मला शिकवलं नाही. कधी कुणाला मी नाराज केलेलं नाही. प्रयत्न प्रामाणिकपणे केला, पण तुम्ही त्याचं फळ जर उलट देत असाल तर विक्रम देशमुख काय आहे ते बी दाखवण्याची धमक माझ्यात आहे. एवढंच या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आणि येणाऱ्या सात तारखेला आपणा सर्वांची आणि आम्ही या ठिकाणी आज आमच्या गटातील गणातील सर्वच सहकारी आहेत, आमची एक टीम आहे काम करणे. मग.
नऊ दुने अठरा गण आहे आणि त्या अठरा गणामध्ये आपला झेंडा एक नंबरला लागला पाहिजे. हे तर खरं आहे का नाही? त्यासाठी काय करावं लागेल? सात तारखेला दिसलं कमळ की बटन दाबावं लागणार आहे. त्याच्याशिवाय मालक पूर्ण पंचायत समितीमध्ये एक नंबरला निवडून येणार नाही, याची खात्री आपण सगळ्यांनी करायची.